5 खून करून पसार झालेल्या राजू शुक्ला याला गुन्हे शाखेच्या युनिट 2 ने अटक केली आहे. त्याने आपल्या मित्रासह सावत्र आई, 2 बहिणीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आपल्याच नातलगांचे खून केल्यानंतर विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने वावरत होता. मात्र गुन्हे शाखेच्या युनिट 2 ने कानून के हात लंबे होते हैं हे दाखवून दिले आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.
हा जो आरोपी आहे अक्षय विजय शुक्ला, वय 40 वर्ष, हा मूळचा राहणारा बिहारचा आहे, परंतु त्याला आम्ही आता बेंगलोरमधून अटक केली आहे. पण याच्या बाबतीतली जी स्टोरी आहे अशी आहे की याने सर्वात प्रथम हा जेव्हा याला राहत होता, त्याचे वडील CISFमध्ये जॉब करत होते. त्या हल्दिया वेस्ट बेंगॉलमध्ये पोस्टिंगला असताना त्याची आई हे 5 वर्षाची मरण पावली होती. परंतु त्याचे जे बहीण होती त्या बहिणीकडं हा वडील लक्ष देत नव्हता, कारण त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं आणि त्या दुसऱ्या लग्नातून त्याला 3 मुलं अपत्य झालेली होती. ह्या अपत्यांकडे जास्त लक्ष देत होता आणि स्वतःच्या याच्या सख्या बहिणीकडे तो लक्ष देत नव्हता. ह्या रागातून त्याने वडील एकदा हॉस्पिटलला ॲडमिट असताना तिन्ही भावंडाचा, सावत्र भावंडांचा आणि सावत्र आईचा खून केला. त्याच्यामध्ये सुरुवातीला ते तिन्ही भावंडं जागेवरच मरण पावली, परंतु जी आई होती ती नंतर हॉस्पिटलमध्ये जाऊन मरण पावली. याच्या बाबतीत 13/2002 असा हल्दिया पोलीस स्टेशन वेस्ट बेंगॉलमध्ये गुन्हा दाखल आहे आणि त्या गुन्ह्याच्या केल्यानंतर हा आरोपी त्या ठिकाणावरून फरार झाला. त्यावेळेस त्याचं वय काही जास्त नव्हतं, परंतु त्या ठिकाणाहून तो फरार झाला आणि फरार होऊन तो इकडं मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये तो माणिकपूर विरारच्या हद्दीमध्ये राहत होता. तिथं त्याची मनोज शहा नावाच्या एका मित्राबरोबर ओळख झाली. त्या मित्राबरोबर तो इथल्या एका नेलपेंटच्या आणि एक प्रिंटिंग प्रेसच्या कंपनीत काम करत होता. तिथं काम करत असताना त्यांनी काही जागा घेतली या दोघांनी मिळून आणि तिथं घर बांधलं. आणि ते घर बांधल्यानंतर त्या घरात ते शेजारी शेजारी घरं बांधले ते मनोज शहा आणि त्यांनी. आणि ते घराच्या जी भिंत जी बांधलेली होती कॉमन, त्या भिंतीवरून त्या दोघांमध्ये वाद होता. त्या वादातून त्याने मनोज शहाचा त्या कंपनीच्याच पोटमाळ्यावर नेऊन गळा आवळून खून केला होता. आता ह्या खुनांची इथला जो खून आहे तो 2008 111/2008 माणिकपूर पोलीस स्टेशनला दाखल होता. ह्या खुनात जी वापरलेली मोडस आहे तीच मोडस त्यांनी त्याच्या सख्या सावत्र भावांच्या बाबतीत वापरलेली होती. त्याच्यामध्ये त्याने याची शूलेस जी असते, शूलेसची गळा दाबण्यासाठी त्याचा वापर केलेला होता आणि त्या मुलांना आणि आईला मारून टाकलं होतं. त्याचप्रमाणे मनोज शहाला देखील शूलेसने गळा आवळून आणि भिंतीवर डोकं आपटून त्यांनी मारून टाकलं होतं. ह्याच्या बाबतीत 111/2008 हा गुन्हा दाखल होता. त्या दोन्ही गुन्ह्यामध्ये हा परत इथून देखील हा फरार झाला आणि फरार होऊन तो सुरतनंतर बेंगलोरमध्ये राहावयास गेला. बेंगलोरमध्ये गेल्यानंतर त्याला काही कागदपत्रांची गरज पडली नोकरीसाठी, प्लंबिंगचं काम करण्यासाठी, म्हणून तो त्याच्या मूळ गावी छपरा बिहारमध्ये गेला. तर ते तिथं गेल्यानंतर आमची लोकं PI Ahirrao आणि त्यांची टीम ह्या आरोपीच्या मागावर होतीच. जसं यांना खबर लागली की तो गावामध्ये आलेला आहे, त्या गावात आल्या त्याचे समजल्यानंतर त्याच्या काही नातेवाईकांचे नंबर आमच्या लोकांनी मिळवले आणि तो कुणाच्या संपर्कात आहेत का याची माहिती काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं. आणि त्या यश आल्यानंतर तो बेंगलोरमध्ये राहत आहे आणि प्लंबिंगचं काम करत आहे असं समजलं. त्या गोष्टीवरून मग आमच्या लोकांनी ट्रॅप लावला आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने ह्या आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी इथं आल्यानंतर आपल्या गुन्ह्यांचा तपास याच्याबाबत माहिती दिलीच. त्याचप्रमाणे त्याने 2002 साली जो हल्दिया जो पश्चिम बंगालमध्ये गुन्हा केला होता मर्डरचा, 3 मुलं आणि एक आईचा, त्या चौघांचा देखील गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. हा जो आरोपी आहे हा त्याचा पहिला गुन्हा पचलेला असल्यामुळं त्यांनी हा दुसरा गुन्हा करण्याची डेअरिंग केलेली आहे.
अन्य कुठे कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये यावरती यांच्यावरती?
नाही, याच्यावर आता आत्तापर्यंत आपल्या तपासात ह्या दोनच पोलीस स्टेशनला, एक पश्चिम बंगालमध्ये आणि एक आपल्याकडं माणिकपूर येथे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झालेलं आहे.